मेन्शन रुद्रची खोली. संध्याकाळ. रुद्र बेडवर टेकून बसलेला असतो. आंघोळीनंतर त्याचा चेहरा ताजातवाना दिसत असतो आणि खिडकीतून बाहेर पाहतो. खिडकीबाहेर पसरलेल्या चांदण्या त्याच्या चेहऱ्यावर पडत होत्या. त्याच्या हातात लॅपटॉप उघडा असतो, पण पान उघडी राहूनही त्याची नजर त्यावर स्थिरावत नाही. तो जणू विचारांच्या खोल गर्तेत बुडालेला असतो. रुद्र मनात, मी तिला दूर ठेवण्याचा प्रयत्न करतोय, पण जेव्हा ती जवळ येते तेव्हा मी स्वतःलाच हरवून बसतो. तेवढ्यात दारावर हलकासा ठोका होतो. वाणी आत येते. तिच्या हातात रुद्रसाठी सूप असतं. ती शांतपणे त्याच्यासमोर ठेवते. वाणी हलकं स्मित हास्य करत, संपूर्ण दिवस तुम्ही काही नीट खाल्लं नाही. आता नकार देऊ नका. तो लॅपटॉप बंद करतो. वाणी त्याच्यासमोर उभी राहते. हळू आवाजात म्हणत रुद्र मान हलवतो, पण बोलत नाही. वाणी पुढे येते आणि कपाळावरची पट्टी नीट करते. तिच्या बोटांचा हलकासा स्पर्श झाला की रुद्रच्या अंगावर शहारा येतो. तो नकळत डोळे मिटतो. वाणी मनात, देवा, का प्रत्येक वेळी याला स्पर्श केला की माझं हृदय एवढं जोराने धडधडतं? मी त्याच्याकडे इतकी का ओढली जाते? आपण वेगळे आहोत. घटस्फोट झालाय. हे नातं संपलं आहे. मी स्वतःला पुन्हा या भावनांमध्ये अडकू देऊ नये. पण मन काही ऐकत नाही. वाणीचा हात थोडा थरथरतो. ती पट्टी नीट करून पटकन मागे घ्यायचा प्रयत्न करते, पण रुद्र नजरे नजरेने तिला थांबवल्यासारखं होतं. तो डोळे उघडतो आणि तिच्याकडे पाहतो. काही बोलत नाही, पण त्या नजरेत इतक्या भावना होत्या की वाणीचं हृदय घाबरतं. रुद्र मनात, ती माझ्यासमोर उभी असते तेव्हा मी स्वतःलाच हरवून बसतो. तिच्या डोळ्यांत ते निरागसपण आहे, तिच्या हसण्यातली ओढ, सगळं मला माझ्याकडे खेचतंय. मला हे व्यक्त करू नये, कारण जर ती दूर गेली तर मी पुन्हा एकटा होईन. नाही बोलता येणार नाही, पण थांबवताही येत नाही. वाणी औषध त्याच्या हातात देते. दोघांची बोटं क्षणभर एकमेकांना स्पर्श करतात. त्या छोट्याशा स्पर्शाने दोघांच्याही श्वासाचा ठोका चुकतो. वाणी पटकन हात मागे घेते. ती टेबलाशी उभी राहते. नजर चुकवते. रुद्र फक्त तिच्याकडे पाहत राहतो. त्याच्या डोळ्यांत न बोललेलं सगळं उमटतं. वाणी डोळे खाली घालते. वाणी मनात, त्याच्याकडे पाहिले की मी हरवून जाते. नाही वाणी, तुला हे सगळं विसरायचं आहे. तू गरीब घरची, तो मोठा बिझनेसमॅन. तुमचं जग कधीच एक होऊ शकत नाही. पण तिच्या डोळ्यांत नकळत अश्रू दाटतात. रुद्रला ते दिसतं, पण तो काही बोलत नाही. फक्त शांत नजरेने तिच्याकडे बघत राहतो. दोघांमध्ये काही मिनिटं शांतता पसरते. खोलीत फक्त त्यांचा श्वास ऐकू येत असतो.
एक क्षणभर त्यांचे डोळे भिडतात. दोघांच्या मनात एकाच वेळी आवाज घुमतो. वाणी मनात, हे हो हे होऊ नये. रुद्र मनात, का थांबवत नाही स्वतःला? वाणी पटकन मागे वळते आणि कप उचलून टेबलावर ठेवते. ती काही न बोलता बाहेर जायला लागते. रुद्र तिच्याकडे एकटक पाहत राहतो. शांत, पण मनात वादळ उसळलेलं. दुसऱ्या दिवशी दुपारचा वेळ. आकाशात ढग दाटलेले. मंद थंड वारा सुटलेला होता. हवेत पावसाचा गंध होता. रुद्रच्या खोलीबाहेर रुद्र व्हीलचेअरवर साहाय्याने उभा राहण्याचा प्रयत्न करत असतो. चेहऱ्यावर वेदनेचे सावट दिसत होते. वाणी त्याला पाहून लगेच जवळ येते. रुद्र हळू आवाजात वाणीला बघत, वाणी, मला थोडं बाहेर गार्डनमध्ये जायचं आहे. पण पाय अजून दुखतोय. तू मदत करशील का? वाणी क्षणाचाही विलंब न करता, हो, नक्कीच, चला, मी आहे ना. वाणी त्याच्या बाजूला येते. त्याचा हात आपल्या खांद्यावर ठेवते. रुद्र थोडा लंगडत तिच्या आधाराने गार्डनकडे चालतो. दोघांच्या पावलांचा आवाज आणि वाऱ्याची सळसळ. वातावरण सुंदर होतं. गार्डनमध्ये पोहोचल्यावर वाणी एका बाकावर रुद्रला बसवते. स्वतः थोड्या अंतरावर पण त्याच बाकावर बसते. आजूबाजूला हिरवळ, झाडांवरून थेंब गळायला लागतात. पावसाची सर हळूहळू सुरू होते. वाणीच्या चेहऱ्यावर आनंद झळकतो. ती हात पसरून पावसात भिजायला लागते. तिच्या केसातून, कपड्यातून पाणी टपकतं. रुद्र मनातल्या मनात तिच्याकडे बघत, ही मुलगी प्रत्येक क्षणात जगते. किती निरागस आहे ती. वाणीचे कपडे पूर्ण भिजले होते. तिच्या शरीराची ओळख जाणवू लागते. रुद्रचं लक्ष तिच्या प्रत्येक हालचालीवर स्थिरावतं. तिच्या हास्यात तो हरवून जातो. तो बाकावर सावकाश उठतो. जरी पाय दुखतोय तरी हळूहळू वाणीच्या जवळ जातो आणि अजूनही पावसात रमलेली असते. अचानक तिच्या कमरेवर रुद्रचा हात जाणवतो. ती दचकते आणि मागे वळते. त्याच्या नजरा एकमेकांत गुंततात. काही क्षण दोघं न बोलता फक्त एकमेकांत हरवतात. वाणी हळू आवाजात श्वास अडकतात, Sir. रुद्र तिला जवळ ओढतो. दोघे पावसात उभेच. रुद्र तिच्या ओल्या चेहऱ्यावरून हात फिरवतो. तिचे थरथरणारे होठ बघून तो अधिक थांबू शकत नाही. रुद्रला एवढं जवळ पाहून तिचं हृदय जोरजोरात धडधडत होतं. रुद्र सावकाश वाणीला जवळ घेतो आणि तिच्या ओठांवर आपले ओठ टेकवतो. एक लांब खोल kiss करत होता. पावसाचे थेंब त्याच्या चेहऱ्यावरून ओघळत होते.
आजूबाजूला नुसता पाऊस आणि वाऱ्याचा आवाज. त्यांच्या नजरेत मात्र फक्त एकमेकांचं जग होतं. क्षणभर वाणी डोळे मिटून त्या क्षणात हरवते. तिचा श्वास वेगाने झालेला होता. रुद्र तिला अजून घट्ट जवळ धरतो. त्या किसमध्ये त्यांच्या सर्व भावना, जखमा, वेदना, प्रेम, ओढ सगळं ओतलं जात होतं. पाऊस अजूनही कोसळतोय. बाकावर दोन सावल्या एकरूप झालेल्या दिसल्या. गाड्यांच्या त्या क्षणाने दोघांचं आयुष्य बदलून टाकलं. पावसाचा आवाज वाढत जातो. रुद्र व वाणीच्या ओठांचा अनपेक्षित kiss संपतो. काही क्षण दोघे स्तब्ध. मग वाणी अचानक भानावर येते. तिचा चेहरा पांढरा शुभ्र होतो. ती घाईघाईने रुद्रला दूर ढकलते. पावसाळ्यातील अनपेक्षित जवळीक. त्यानंतर पावसात रुद्र व वाणीचा kiss संपतो. काही सेकंद दोघं जवळच राहतात. वातावरणात फक्त पावसाचा आवाज होता. अचानक वाणीचे डोळे मोठे होतात. ती भानावर येते. तिच्या चेहऱ्यावर अपराधी भाव दिसतात. ती लगेच रुद्रला दूर ढकलते. रुद्र थोडा मागे सरकतो. पावसात त्याचा चेहरा अजूनही तुटलेला दिसतो. वाणी थरथरत, राग आणि भीतीच्या स्वरात, Sir, हे काय केलंस तुम्ही? हे चुकलं आहे. ती पटकन बाजूला सरकते. तिचा श्वास जोरजोरात चाललेला होता. डोळ्यात गोंधळ. ओलसर केस कपाळावर चिटकलेले. रुद्र हबकून शांत स्वरात तिला समजावत, वाणी थांब, मी मी वाणी मी जाणीवपूर्वक काही केलं नाही. मला फक्त तुझ्याशिवाय काही दिसलं नाही त्या क्षणी. माझं मन, माझं हृदय ते सगळं तुझ्याकडे ओढलं गेलं. वाणी धक्का बसल्यासारखी थरथरत, हे काय झालं आत्ता? रुद्र मागे सरकतो. त्याच्या डोळ्यात धक्का, अपराध आणि स्वतःवरचा राग. तो चेहऱ्यावर हात फिरवतो. पावसाचे थेंब आणि त्याचे अश्रू एकत्र होतात. रुद्र स्वतःशीच हतबलपणे, शिट, हे काय केलं मी? काय झालं माझ्याकडून? थोडा थांबतो. मग वाणी समोर मान खाली घालून बोलते, वाणी, माफ कर, माझ्याकडून मोठी चूक झाली. मी तुला असा धक्का द्यायचा नव्हता. वाणी मागे सरकते. तिच्या डोळ्यांत वेदना आणि रागाचं मिश्रण होतं. ती काहीही उत्तर देत नाही. तिचा श्वास धापा टाक टाकत होता. रुद्र थोडा जवळ जाण्याचा प्रयत्न करतो. पाय दुखतोय, पण तो तरीही तिच्यापर्यंत यायचा प्रयत्न करतो. ती मागे वळते आणि पावसात धावत निघून जाते. रुद्र हात पुढे करतो, पण तिच्यापर्यंत पोहोचत नाही. तो तिथेच उभा राहतो. पावसाने भिजलेला, डोळ्यांत वेदना आणि ओढ. बाकावरून तो खाली बसतो. दोन्ही हातांनी चेहरा धरतो. पावसात एकटा भिजत बसलेला रुद्र आणि दूर जाताना वाणीची धावणारी सावली दिसत होती. आजचा भाग आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि पुढच्या भागासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.